अ, नाव काय तुझं?
सौरभ गावडे.
सौरभ, अ, तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघात गाव कोणतं तुझं?
आम्ही काकांच्याच गावचा आहे, चिंचणी.
चिंचणीचं.
हां.
अ, चिंचणीमध्ये अ, गावामध्ये काय विकास झाला आहे असं वाटतंय तुला?
चिंचणी गावात सर्व रस्ते, सर्व गल्ल्यातनी ब्लॉक झालेले आहेत. काकांनी रोजगार दिलेला आहे गावात.
अ, आणि तासगाव कवठेमहांकाळ तालुक्यामध्ये जे दोन उमेदवार आहेत, काका आणि रोहित पाटील, या- यांच्याविषयी तुला काय वाटतंय दोघांच्या विषयी?
हां. काय नाही, नुसता सहानुभूती घेऊन काय होणार नाही. पस्तीस वर्ष आपण त्यांना फसलेलो आहे. आता ह्यावेळी परिवर्तन अटळ आहे. सर्व ही निवडणूक काकांपेक्षा त्या सर्व कार्यकर्त्यांनी व जनतेने हातात घेतले असं म्हटलं तर काय हरकत नाही.
विरोधक म्हणतात की अ, काकांनी अ, कवठेमहांकाळ तासगाव तालुक्यामध्ये दबावशाहीचा ग- निर्माण केले, याविषयी काय सांगशील?
दबावशाही काकांनी कधीच केली नाही. काकांनी जी दबावशाही केली आहे ती लोकांचे, जनतेचे पैसे आणणारे म्हणा, लुबाडणारे म्हणा, जनते त्यांना काकांचा कायम धाक राहिलेला आहे.
अ, राहिल, आता जी निवडणूक होते महाराष्ट्रात एक वेगळ्याच ठिकाणातून कवठे बघितलं जातं, याविषयी काय सांग?
त्याला आपण गुंडशाही म्हणू शकत नाही. तो जनतेवरचा न्याय देण्याचं काम काकांनी केलेलं आहे.
अ, तुला काय वाटतंय की काका किती अ, मतांनी लीड येतील?
काका आता तसं म्हटलं तर घोरपडे सरकारांचं पण पाठिंबा आहे, जनतेचा पाठिंबा आहे, विकास कामं केलेले आहेत. याच्या बळावर काका कमीत कमी एक वीस ते पंचवीस हजार मतांनी निवडून येतील.
अ, तुला आणि काकांच्याकडून काय अपेक्षा आहे?
काकांच्या अपेक्षा आहे की आत्तापर्यंत काका खूप चांगल्या पद्धतीने काम करत आलेले आहेत. हे असंच काम काकांनी इथून पुढं जनतेसाठी करावं हीच आपली अपेक्षा आहे.
राज्यभर जी पळवापळवी चालू आहे याविषयी काय सांगशील?
बरोबर.
किंवा जे स अ, राज्यात महाराष्ट्रात जे अ, शासनाचं सरकारचं जे धोरण आहे याविषयी काय सांगशील?
धोरण चांगलं आहे. या लाडक्या बहिणींना आता दीड हजार दिले, त्याचे एकवीस हजार एकवीसशे रुपये करणार आहेत. घरात दोन असतील तर माणसं ते पैसे येतात दोघांचं.
अ, तुझ
पीक विमा आहे, महिलांना बस बस व्यवस्था म्हणजे फुकट आहे, तिकीट मोफत आहे.
जे अ, शेती आहे का तुझी?
शेती आहे की, बाग आहे.
अ, शेतकऱ्याच्या स्कीमचा काय फायदा मिळतोय का?
मिळते की, पीक विमा मिळतोय, पाणी आहे.
ठीक आहे, धन्यवाद.
लाईक करा, सबस्क्राईब करा आणि यांची न्यूज बघत जावा, कारण एबीपी माझावर सगळे दाखवतात लाईव्ह. कारण यांचं कसं असतं माहिती आहे, गोरगरिबांचं लाईव्ह आहे ह्यो.